मंडळीमध्ये निवडणुकांना चालते, त्याच्यावर हा रामबाण उपाय भाजपच्या मंडळींनी शोधलेला आहे. फेरण्याचा उल्लेख मगाशी मी केला, त्या ठिकाणी तर गावकीत बसून की बाबा या मंडळींना कुणीही मताला आणायचं नाही, मतदान करू द्यायचं नाही, अशा पद्धतीचा गावकीचा निर्णय झालेला होता. मी त्या ठिकाणी माझ्या सरपंचाला सांगितलं की हे लोक तुम्हाला चुतिये बनवतील, कारण हे मतदार आले तर पोलीस यंत्रणा त्यांना अटकाव करू शकत नाही, त्यांना मतदान करायला परवानगी द्यावी लागेल. काही आपण वेगळं करायचा प्रयत्न केला तर संरक्षण पोलिसांना द्यावं लागेल. पण आमची मंडळी अति आत्मविश्वासानं त्यांच्यावर विसंबून राहिली आणि मतदानाच्या दिवशी त्या ठिकाणच्या भाजपच्या मंडळींनी या साऱ्या बोगस मतदारांना, जी खारघरची आहेत, कामोठ्याची आहेत, काही तळोजा फेजमध्ये आहेत, यांना मताला आणलं आणि ती ग्रामपंचायत काबीज केली. तर ही जी मोडस ऑपरेंडी आहे, कालच या ठिकाणी देशाच्या गृहमंत्र्यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना आवाहन केलं. खरं तर देशाचा गृहमंत्री अशा पद्धतीचं आवाहन करतात हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि आज राष्ट्रपिता महात्मा गांधींची जयंती आहे आणि काल गृहमंत्री मुंबईमध्ये येऊन ते आवाहन करतात हे आणखी दुर्दैवी आहे. साम दाम दंड भेद साऱ्यांचा वापर करा आणि यश मिळवा, हे त्यांचे मीडियामध्ये, तुमच्याच लाईव्ह मीडिया असेल, न्यूज प्रिंट असेल, याच्यामध्ये आलेले उद्गार आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये भविष्यातला हा धोका ओळखून न्यायालयाच्या माध्यमातून हे संकट दूर करावं म्हणून मी मुंबई उच्च न्यायालयातले वरिष्ठ विधिज्ञ सिनियर काउन्सिल सी जी गावणेकर यांच्या माध्यमातून या ठिकाणी मुंबई हायकोर्टात रिट पिटिशन नंबर अठ्ठावीस हजार ऐंशी या अन्वये दाखल केलेलं आहे आणि ही नावं या मतदार यादीचं निष्पक्ष पुनर्निरीक्षण व्हावं या उद्देशानं आम्ही हायकोर्टात गेलोय. हायकोर्टामध्ये आम्हाला निश्चितपणानं न्याय मिळेल, कारण आज महाराष्ट्राचं प्रशासन मग ते कुठलंही असो, महसुली असो, पोलीस प्रशासन असो किंवा अन्य कुठलंही असो, हे प्रशासन म्हणून किती चालतं आणि महायुतीचे आदेश किती फॉलो करतं याच्या बाबतीत निश्चितपणानं आपण विचार करावा अशी परिस्थिती आहे. आणि एक आशेचा किरण हायकोर्टाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्हाला दिसतोय, त्या ठिकाणी आम्ही जाण्याचा निर्णय घेतलाय. आम्ही रिट पिटिशन दाखल केलंय, बहुधा पुढच्या आठवड्यात ते चालेल आणि आम्हाला न्याय मिळेल असा विश्वास मला आहे. आम्ही मंडळी अतिशय कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक झाली त्यावेळेस सीकेटी मध्ये.